बातमीकडे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भोरमध्ये खोचक बॅनर लागलेले आहेत. करूया बदलाचा जागर, बेरोजगारीमुळे भोर सोडलेले भोरकर असं या बॅनरवर लिहिण्यात आलेलं आहे. जे देणार रोजगार तेच होणार खासदार, नको आता एम I D सीचा गाजर, करूया आता बदलाचा जागर. संतप्त भोरकरांनी हे बॅनर लावल्याचं पाहायला मिळत आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी निलेश खरमरे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. निलेश, अतिशय उपरोधिक टीका करणारे हे बॅनर्स आहेत, काय अधिक माहिती मिळते?
नक्कीच एक खोचक भोरकरांनी एक संदेश बॅनरच्या थ्रू उमेदवारांना दिलेला आहे. गेले पंधरा वर्षापासून भोर परिसरातले जे बेरोजगारी आहे आणि एम I D सीचा मुद्दा आहे, त्या मुद्द्यावर अनेक तरुण एकत्र येऊन हा मुद्दा त्यांनी उपस्थित केलेला आहे. जो उमेदवार एम I D सीतील तोच आमचा खासदार असेल असा संदेश त्यांनी एक प्रकारे दिलेला आहे. आणि नाही म्हणलं तरी गेले पंधरा वर्षापासून सुप्रिया सुळे यांचं या परिसरामध्ये वर्चस्व आहे आणि त्यांनी एका सभेमध्ये शब्द दिला होता की मी एम I D C आणील. त्या अनुषंगानेच जे तरुण आहेत ते एकत्र झालेले आहेत आणि बेरोजगाराच्या मुद्द्यावर त्यांनी हे बॅनरबाजी भोर तालुक्यामध्ये केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे.
नक्कीच, धन्यवाद निलेश तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भोरमध्ये खोचक टीका करणारे बॅनर्स लागलेले आहेत.